शेतकरी संपाचा आज 7वा दिवस आहे, तरीही राज्य सरकार शेतकऱ्यांच्या या संपाविषयी गांभीर्य असल्याचं दिसत नाहीये. त्यामुळे SHIRUR तालुक्यातील चांडोह गावातील संतप्त शेतकऱ्यांनी SHIRUR नारायणगाव मार्गावर रास्ता रोको केला. तसंच मुंडन करून दूध कांदा रस्त्यावर फेकून सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी देखील केली. या आंदोलक शेतकऱ्यांशी बातचीत केली आमचे रिपोर्टर हेमंत चापुडे यांनी.
तुम्ही आंदोलनावरती ठाम आहात, काय सांगाल?
शिवछत्रपतींनी चांगल्या प्रकारचं आपल्याला रयतेचं राज्य असावं अशा पद्धतीने शेतकऱ्यांसाठी न्याय दिला, परंतु या सरकारने या काळात असा वापर केला, घेऊ छत्रपतींचा आशीर्वाद आणि देऊ मोदींना साथ, परंतु तशा पद्धतीने ते सरकार वागत नाही.
तुम्ही काय सांगाल? तुम्ही स्वतः मुंडन करून सरकारचा निषेध केलेला आहे.
मी स्वतः आज मुंडन करून ह्या सरकारचा निषेध केलेला आहे. पण मी एक आज सांगू शकतो का या मुख्यमंत्री आणि हे मंत्री हे जर या रस्त्यावर फिरले 2 दिवसामध्ये जर संपाला नाही निर्णय दिला, आमच्या 2 दिवसात जर फिरताना दिसले संपाला निर्णय नाही देऊन, तर आम्ही यांचा मुंडन करू आणि यांच्या गाड्या पेटून देऊन आम्ही अजून संपाचा मोठा आणि जाहीर अजून निषेध संप अजून करू.
ह्या सरकारने ठोस पद्धतीचा लवकरात लवकर निर्णय द्यावा आणि शेतकऱ्याला सुखी करावा असे मी जाहीर असं आवाहन करतो सरकारला.
पुढील काही दिवसात जर निर्णय घेतला नाही तर आम्ही मंत्र्यांना रस्त्यावरती फिरू देणार नाही, अशा आक्रमक शेतकऱ्यांची भूमिका आहे. हेमंत चापडे, MAHARASHTRA 1 news, Shirur, Pune.